Navratra भारतीय सणांमधला एक मोठा आणि महत्त्वाचा सण. नवरात्र, स्त्री शक्ती, दुर्गावतार हे असे शब्द आता वारंवार ऐकायला येतील. या नऊ दिवसात स्त्रीचा एक वेगळा जागर होताना दिसतो. या नऊ दिवसात दुर्गा मातेच्या विविध नऊ रूपांची पूजा केली जाते. शिवाय गेले काही वर्ष त्या त्या दिवशी एक विशिष्ट रंग घालण्याची सुद्धा एक वेगळी पद्धत आहे. आणि म्हणूनच आज आपण पाहणार आहोत नऊ दिवसाचे नऊ वेगळे रंग, त्याचं महत्त्व आणि नऊ रूपांचं महात्म्य. दिवस पहिला, देवी पहिली शैलपुत्री. माता शैलपुत्री हे दुर्गा मातेचे पहिले रूप आहे. या रूपाचं चैत्र नवरात्रीत सुद्धा पूजा केली जाते. या देवीने एका हातात त्रिशूळ आणि दुसऱ्या हातात कमळ धारण केलेले असते आणि ती नंदी नावाच्या बैलावर स्वार असते. देवी पार्वती हिमालयाची कन्या म्हणून जन्मली आणि संस्कृतमध्ये शैल म्हणजे पर्वत, म्हणून तिला शैलपुत्री म्हणून ओळखलं जातं. त्याचप्रमाणे पहिल्या दिवसाचा रंग आहे पिवळा. पिवळा रंग हा उबदारपणाचा प्रतीक आहे. दिवसभर व्यक्तीला आनंदी ठेवतो असं सुद्धा म्हटलं जातं. या रंगाचे कपडे परिधान केल्याने मनात चैतन्य, आशावाद असं सुद्धा निर्माण होतं आणि त्याचा प्रभाव होतो असं सुद्धा म्हटलं जातं. त्यामुळे नवरात्रीचा दिवस पहिला, रंग पिवळा आणि देवीचं रूप शैलपुत्री. दिवस दुसरा, देवीचे रूप ब्रह्मचारिणी. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी माता ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. या देवीची तपस्वी स्वरूप देवी पार्वतीचे प्रतीक आहे. जेव्हा ती भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी तिच्या गहन ध्यानात गुंतली होती असं म्हटलं जातं. या देवीच्या एका हातात रुद्राक्षमाळ आणि दुसऱ्या हातात पवित्र कमंडलू दिसून येतं. ही देवी अनवाणी पायांनी चालत येते असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचप्रमाणे दिवस दुसरा आणि रंग आहे हिरवा. हिरवा रंग म्हणजे निसर्गाचं प्रतीक. निसर्गात असलेला हा हिरवा रंग अतिशय उत्साह वाढवणारा असतो. हिरवा रंग म्हणजे वाढ, प्रजनन, शांतता आणि स्थिरतेची भावना निर्माण करतो. देवीकडे हा रंग घालून शांततेसाठी, प्रगतीसाठी प्रार्थना करावी असं सुद्धा म्हटलं जातं. हिरवा रंग म्हणजे एक नवीन सुरुवात सुद्धा दर्शवतो. त्यामुळे दिवस दुसरा, रंग हिरवा आणि देवीचे रूप ब्रह्मचारिणी.
दिवस तिसरा. नवरात्रीच्या या दिवसाला देवीचे रूप आहे चंद्रघंटा. या देवीला माता रणचंडिनी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तसंच देवी चंद्रघंटेला तिसरा डोळा आहे आणि असं मानलं जातं की नेहमी राक्षसांशी लढण्यासाठी ती तयार असते. तिला दहा हात आहेत, तिच्या कपाळावर अर्धचंद्र आहे, म्हणून तिला मा चंद्रघंटा असं नाव पडले. ती सर्व वाईट आणि दुष्टांचा नाश करण्यासाठी वाघावर स्वार झालेलं तिचं हे रूप आहे. त्याचप्रमाणे दिवस तिसरा आणि रंग आहे राखाडी. राखाडी रंग म्हणजे संतुलित विचार. हा रंग अशा माणसांसाठी योग्य आहे ज्यांना फिकट रंग आवडतो. फार भडक नाही, पण त्यातून एक नवीन प्रेरणा मिळते. अगदी शांत पद्धतीत एक वेगळी प्रेरणा देणारा हा करडा रंग. त्यामुळे दिवस तिसरा, रंग राखाडी आणि देवीचे रूप चंद्रघंटा. दिवस चौथा, देवीचे रूप कुष्मांडा. चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. या देवीला अष्टभुजा देवी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या देवीने विश्वाची निर्मिती केली असं सुद्धा मानलं जातं. कुष्मांडा हे नाव तीन शब्दांपासून बनले आहे. कु म्हणजे थोडे, उष्मा म्हणजे ऊब किंवा ऊर्जा, आमंडा म्हणजे अंडी, ज्याचा अर्थ विश्वाचा निर्माता असे आहे. त्याचप्रमाणे दिवस चौथा आणि रंग आहे नारंगी. हे कपडे परिधान करून देवी कुष्मांडाची पूजा केल्याने आयुष्यात एक वेगळी ऊर्जा आणि स्फूर्ती मिळते, शिवाय सकारात्मकता येते असं सुद्धा म्हटलं जातं. या रंगाने आत्मविश्वास आणि मनोबल वाढतं. त्यामुळे दिवस चौथा, रंग नारंगी आणि देवीचे रूप कुष्मांडा. दिवस पाचवा, देवीचे रूप स्कंदमाता. पाचव्या दिवशी मा स्कंदमातेची पूजा केली जाते. असं मानलं जातं की तिला चार हात, तीन डोळे आहेत आणि ती सिंहावर आरूढ झालेली आहे. ती कार्तिकेयाला मांडीवर घेऊन जात असल्याचं सुद्धा अनेक चित्रांमध्ये दिसून येतं. याच देवीला पंचमी असे सुद्धा संबोधलं जातं. आणि पाचव्या दिवशी रंग आहे सफेद, पांढरा. या रंगाचे कपडे म्हणजे शांतता, मनाला मिळणारा एक वेगळा ठहराव. या रंगामुळे आपसुकच मन शांत होतं, नजरेला सुद्धा शांत भाव मिळतो. त्यामुळे दिवस पाचवा, देवीचे रूप स्कंदमाता आणि रंग पांढरा, सफेद.
दिवस सहावा, देवीचे रूप कात्यायनी. सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा अगदी मनोभावे केली जाते. ही देवी शक्तीचे एक वेगळेच रूप आहे आणि या देवीला दुर्गा मातेचा योद्धा रूपात सुद्धा पाहिलं जातं. कात्यायन नावाच्या ऋषींनी मा दुर्गेची तपश्चर्या केली होती. तिला मुलगी म्हणून जन्म घेण्यास सांगितले होते आणि म्हणूनच तिचे नाव कात्यायनी ठेवण्यात आले. कात्यायनी देवी पार्वतीच्या सर्वात हिंसक रूपांपैकी एक मानली जाते. तिच्याकडे चार हात असून तलवार आहे आणि ती सिंहावर स्वार झालेली दिसते. त्याचप्रमाणे सहाव्या दिवशी रंग आहे तो म्हणजे लाल. लाल हा भडक रंग असला तरी तो एका वेगळ्याच शक्तीचे रूप आहे. लाल हा भडक रंग जरी असला तरी तो एक वेगळी शक्ती दर्शवतो, एक वेगळं साहस निर्माण करतो आणि हा रंग साहसाचा, वीरतेचा, शक्तीचा मानला जातो. प्रेमाला सुद्धा अनेकदा लाल रंगाची प्रतिमा दिली जाते, पण नवशक्ती, साहस, वीरता यासाठी लाल रंगाचं एक वेगळंच महत्त्व आहे. त्यामुळे सहावा दिवस देवी कात्यायनी आणि रंग लाल. दिवस सातवा, देवीचे रूप कालरात्री. सप्तमीला या देवीची पूजा केली जाते. काली माता म्हणूनही तिला ओळखलं जातं. कालरात्री सुद्धा मा दुर्गेचे एक हिंसक रूप आहे. पौराणिक कथांनुसार तिने तिच्या त्वचेच्या रंगाचा त्याग केला आणि राक्षसांना मारण्यासाठी गडद रंगाचा स्वीकार केला. चार हात असलेली ही देवता जी गाढवावर स्वार आहे, तलवार, त्रिशूळ आणि फंदा धारण करणारी आहे. तिच्या कपाळावर तिसरा डोळा आहे, ज्यामध्ये संपूर्ण विश्व आहे असं मानलं जातं. त्याचप्रमाणे दिवस सातवा म्हणजे निळा रंग. गडद निळा रंग वापरल्याने तुम्हाला अतुलनीय आनंदाची अनुभूती होते असं म्हटलं जातं. हा रंग सुख, समृद्धी आणि एका प्रकारची शांतता सुद्धा दर्शवतो. त्यामुळे दिवस सातवा म्हणजे निळा रंग आणि देवीचे रूप कालरात्री. दिवस आठवा, देवीचे रूप महागौरी. महागौरीला चार हात आहेत आणि तिच्या दोन हातात डमरू व त्रिशूळ आहे आणि दुसरे दोन हात वरद आणि अभय मुद्रामध्ये चित्रित केलेले दिसून येतात. ही देवी बैल किंवा पांढऱ्या हत्तीवर स्वार असलेली अनेकदा दिसते. त्याचप्रमाणे आठव्या दिवशी रंग आहे गुलाबी. गुलाबी रंग म्हणजे नम्रता. गुलाबी रंग म्हणजे एक वेगळ्या प्रकारची प्रेमाची भावना. महाअष्टमीच्या दिवशी देवी महागौरीचे पूजन करून कन्यापूजन सुद्धा केले जाते आणि या दिवशी गुलाबी रंग परिधान केल्याने एक वेगळाच नम्र भाव आपल्यात येतो आणि एक वेगळी आत्मशांती, प्रेमभावना निर्माण होते. त्यामुळे आठवा दिवस अष्टमी, देवीचे रूप महागौरी आणि रंग गुलाबी. दिवस नववा, देवी सिद्धिदात्री. नवव्या दिवशी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. तिला सर्व सिद्धी देणारी म्हणून ओळखलं जातं. असं मानलं जातं की ती महाशक्तीची मूर्त स्वरूप आहे आणि भगवान शिवाने तिची प्रार्थना केल्यावर सिद्धी प्राप्त झाली. ही देवी कमळावर बसलेली दिसून येते आणि तिला चार हात आहेत. तिच्या एका हातात गदा, एका हातात चक्र आहे, तर दुसऱ्या दोन हातात पुस्तक आणि कमळ धारण केलेले दिसून येते. देवी दुर्गेचे हे रूप परिपूर्णतेचे प्रतीक आहे असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचप्रमाणे नवव्या दिवशी रंग आहे जांभळा. जांभळा रंग म्हणजे राजेशाही थाट, भव्यता, भव्य दिव्य दर्शवणारा. जांभळा रंग वापरल्याने भक्तांना सुखसमृद्धी मिळते आणि एक भव्य स्वरूप आपसुकच त्याला मिळते असं म्हटलं जातं. त्यामुळे भव्य दिव्यतेचा राजेशाही थाट दर्शवणारा जांभळा रंग. नवव्या दिवशी रंग जांभळा आणि देवीचे रूप सिद्धिदात्री. हे सगळे रंग नवरात्रीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामागे एक वेगळा विचार सुद्धा आहे. तुमच्या मते हे रंग तुम्हाला काय दर्शवतात, कोणत्या देवीचे रूप तुम्हाला अधिक आवडते हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आम्हाला फॉलो सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि हो, बेल आयकनसुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हालाच मिळेल.